नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 86मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिषभने रियाला प्रपोज केलेलं, पण तिने सरळ नकार दिलेला. आत्ता पुढे. फिरून आल्यापासून असेच काही दिवस निघून जातात. रिषभ आपल्या कामात बिझी असतो. तो लपून लपून रियाला बघत असतो, पण ती त्याला टाळत असल्यामुळे तोही तिला समोर इग्नोर करत असतो, ज्याचा तिलाही त्रास होतच असतो. त्याची आत खूप चिडचिड होत असते. कंपनीच्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी तो विजयला सगळ्या डिपार्टमेंटसोबत एक मीटिंग अरेंज करायला सांगतो. ऑफिसचा सगळा स्टाफ हजर असतो. रिया समोर दिसताच त्याची अजूनच चलबिचल होते. तो रागात सगळ्या स्टाफला फाडून खातो. तो आत्मविश्वासाने इंग्लिशमध्ये त्याचं नवीन प्रोजेक्टचं प्रेझेंटेशन देत असतो. रिया त्याचा तो डॅशिंग अवतार बघून अजूनच प्रेमात पडते. ती एकटक त्याला बघत असते. शेवटी तो सगळ्या डिपार्टमेंटची क्लास घेतो तेव्हा ती त्याचा चढलेला आवाज ऐकून भानावर येते. Who is handling the production planning and control department? Rishabh रागात विचारतो. सर, ते अतिश हँडल करतोय, पण तो 2 दिवसपासून आला नाही. विजय घाबरत सांगतो. व्हाय? रिषभ करारी आवाजात विचारतो. सर, अर्जंट काम असल्याने तो बाहेर गेल्याचं कळलंय. विजय अडखळत सांगतो. कोणाला इन्फॉर्म करून गेलाय का? रिषभ. सर, ते. विजय पुढे काही बोलणार तोच, Tell me just yes or no. रिषभच्या प्रत्येक शब्दाला धार जाणवत होती. No sir. Vijay. Then fire him. I don't want such a irresponsible people in my company. Rishabh. सगळे शॉक होऊन त्याच्याकडे बघत असतात. There is a lot of confusion in the production department. Why the production has stopped for the last 2 days? Is there any problem with the machine? Rishabh. No sir, सर्व मशीन ओके आहेत. एक महिन्यापूर्वीच सर्व मशीनचं मेंटेनन्स करून घेतलं आहे. Rahul, manager of maintenance department. Mister Rahul, all machine maintenance should be done in the first week of the month. Rishabh. Okay sir. Rahul. Rishabh रागातच बोलून त्याच्या केबिनकडे निघून जातो. तो जाताच सर्व सुटकेचा श्वास घेतात. ओय, आज हँडसमला काय झालाय? इतका का भडकलाय आज? माधवी रिषभ जाताच रियाला म्हणते. मला काय माहीत? रिया पाणी पीत म्हणते. गर्लफ्रेंड रागावली असेल म्हणून आपल्यावर राग काढला. माधवी. तसं रियाला ठसका लागतो. अगं हळू, तुला काय झालाय? माधवी तिच्या पाठीवर थोपटत म्हणते. दोघी बोलत त्यांच्या कामाला निघून जातात. इकडे रिषभ रागातच केबिनमध्ये येतो. कामात असताना त्याला इन्स्पेक्टर निखिलचा फोन येतो. बोला इन्स्पेक्टर साहेब. रिषभ: मिस्टर रणदिवे साहेब, मी तुम्हाला बोललो होतो ना ते बक्षीसबद्दल? तर आज दुपारी 4 पर्यंत तुम्ही इकडे या तुमच्या एम्प्लॉईला घेऊन. कमिशनर साहेबांच्या हस्ते आज त्यांना बक्षीस देण्यात येईल. Inspector: Okay inspector. Rishabh. Rishabh पिऊनकडून रियाला केबिनमध्ये बोलवून घेतो. May I come in sir? Riya: Yes, have a seat. Rishabh: तुला आज पोलीस स्टेशनला जावं लागेल. मी तुला मागे सांगितलं होतं ना ते डायमंड मिळवून दिल्याबद्दल तुला बक्षीस मिळणार होतं. ते आज कमिशनर साहेबांच्या हस्ते तुला मिळणार आहे. तर दुपारी जाऊन ये तिकडे. रिषभ रागातच असतो. तुम्ही नाही येणार सोबत? रिया: माझी काय गरज? तू जाऊ शकतेस. रिषभ तुटकपणे बोलतो. त्याच्या अशा बोलण्याने तिला खूप वाईट वाटते. ती उठून जाऊ लागते तोच तिच्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागते. ती डोक्याला हात लावते नि डोळे मोठे करून समोर बघण्याचा प्रयत्न करते पण तरीही तिला चक्कर येते. ती पडणार तोच रिषभ तिला सावरून घेतो नि हळूच चेअरवर बसवतो. काय झालं? तुला बरं नाहीये? रिषभ काळजीने बोलतो. मी ठीक आहे. बस थोडी चक्कर आली. रिया: तू काही खाल्लंय का? रिषभ? तिने नकारार्थी मान हलवली. तिने नाही म्हणताच त्याला राग येतो. तो लगेच टेबलवरचा फोन लावून पिऊनकडून नाश्ता मागवतो. पिऊन नाश्ता देऊन निघून जातो. आधी खाऊन घे, मग हवं तर घरी जाऊन आराम कर. रिषभ राग कंट्रोल करत काळजीत बोलतो. मला नकोय, मी जाते. रिया: का? रिषभ रागात विचारतो. मला भूक नाहीये. रिया: तरीही खावं लागेल. चक्कर आलीय ना तुला? रिषभ राग कंट्रोल करत बोलतो. मी नंतर खाईन. रिया. रिषभला तिचा खूप राग येतो. तो समोर येऊन तिला नाश्ता भरवायला जातो. प्लीज, मी म्हटलंय ना मी नंतर खाईन. ती थोड्या मोठ्यानेच म्हणते. आत्ता खा. तो जबरदस्ती चम्मच तिच्या तोंडाजवळ नेतो नि तिला भरवू लागतो. प्लीज, माझा उपवास आहे. मी नाही खाऊ शकत. ती उठत पटकन थोडं मोठ्याने बोलून जाते. तिचं ते ऐकून त्याचा राग आऊट ऑफ कंट्रोल होतो. तो तसंच तिला भिंतीवर ढकलतो आणि रागातच दोन्ही हात तिच्या बाजूला आपटतो. आता तिच्या समोर उभा राहत, काय चालवलंय तू? तुझं तर प्रेम नाहीये ना माझ्यावर? मग हे उपवास वगैरेचे नाटक का करतेय? का समोर राहून छळतेय मला? का मला लागल्यावर तुझ्या डोळ्यात पाणी असते? का रडत होती माझ्यासाठी? का हॉस्पिटलला आली माझी इतकी काळजी करायला? का? आज माझ्या प्रत्येक काचं उत्तर हवंय मला. रिषभ तिच्या जवळ जात तिला बोलतो. प्लीज मला जाऊ द्या. रिया आता घाबरत त्याला दूर ढकलत म्हणते तर तो अजूनच तिच्या जवळ जातो.
I want to my answer. काय कमी आहे माझ्यात? बोल ना. कितीतरी मुली एक नजर बघावं म्हणून मरतात आणि तू? की तू अजूनही त्या सुजयचं भूत तुझ्या डोक्यातून उतरलेलं नाहीये? Tell me, say something. Rishabh रागात बोलतो तेवढ्यात फाडकन आवाज होतो. रिया जोरात त्याच्या कानाखाली मारते. Stay away from me. ती त्याला ढकलत म्हणते. त्याला अजूनच राग येतो. आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take care.